नमस्कार मित्रांनो, Star Pravahवर लोकप्रिय मालिका लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागाच्या सुरुवातीला आपल्याला दिसतंय की पार्थ काव्यावर चिडला असतो. काउन्सिलरने त्यांना फोन करून सांगितलं असतं की आजची तारीख आहे, आम्हाला भेटायला या. मात्र पार्थ म्हणत असतो काव्याला की तुमची परीक्षा आली आहे, आपण नंतर कधीतरी काउन्सिलरला भेटायला जाऊ. मात्र काव्या काय ऐकत नसतंय. तेवढ्या तिथे येते नंदिनी. नंदिनी आल्यामुळे काव्या जेवणाची तयारी करण्यासाठी बाहेर निघून जाते. त्यावेळेस पार्थ नंदिनीला त्याने स्वतः हाताने काढलेलं काव्याचं चित्र स्केच नंदिनीला दाखवतो. नंदिनीला ते फार आवडतं. मग बाहेर आल्यानंतर जेवणाच्या टेबलवर नंदिनीला एक आयडिया सुचते. ती म्हणते, जीवाने जो हार विकला होता आणि ते माणूस कुठला तरी माणूस ते घेऊन गेला ना, तो हार परत मिळवण्यासाठी आपल्याकडे एक आयडिया आहे. आपण त्या हारबाबतची जाहिरात पेपरला द्यायची. पण सगळ्यांसमोर प्रश्न हाच असतो की जाहिरात पेपरात द्यायला तो हार दिसतो कसा हे आपल्याला माहितीच नाही आहे. मग मात्र नंदिनी म्हणते, आपण एक काम करूया. मानिनी म्हणजे ती मानिनीला म्हणते की तुम्हाला हारबद्दल सगळं माहिती आहे, तुम्ही हारचं वर्णन करा, पार्थना स्केच काढतील आणि सगळ्यांना ही आयडिया फार आवडते. मग त्यानुसार पार्थ स्केच काढायला लागतो. पण तेवढ्या तिथे येतो जीवा आणि जीवा आल्यामुळे थोडा वेळ पार्थ थांबतो. मात्र जीवा इतका दमला असतो तो डायरेक्ट जातो रूममध्ये. मानिनी टेन्शनमध्ये जाते की हा काय जेवण बिवण नाही केलं आहे. मात्र नंदिनी म्हणते तुम्ही काही काळजी करू नका, मी सगळं व्यवस्थित करते. मग ती त्याला तिकडे जेवायला द्यायला जाते. तोपर्यंत तिकडे ना रम्या आणि वसू आता एक प्लॅन करतात. त्यांना ते नाव कळालं आहे की सुनीता. आता सुनीता नंबर घेण्यासाठी काव्या मा वसुआत्या काय करते, मानिनी सगळे बिझी आहेत म्हणून मानिनीच्या रूममध्ये जाते, तिचा फोन उघडते, पण तिथे असतात पाच पाच सुनीता. तिलाही कळत नाही आता सुनीता कोण यातली. तोपर्यंत खाली होतं काय, आता मानिनीला कळत नसतं की डिझाईन कुठलं होतं, मोरायचं होतं काय होतं. मग नंदिनी म्हणते तुमच्या फोनमध्ये फोटो असेल ना एखादा. मग काव्या मानिनीचा फोन आणण्याकरता तिच्या रूममध्ये जाते. पण मित्रांनो तिथे असते वसुआत्या. मात्र वसुआत्याला काव्याची चाहूल लागते, म्हणजे कोणीतरी येत आहे असं चाहूल लागते, ती दारामागे लपते. आणि जशी काव्या रूममध्ये एंट्री घेते हळूच ती रूमच्या बाहेर पडते. काव्याला पण जाणवतं कोणीतरी बाहेर होतं म्हणून, म्हणून ती मागे बघते, मात्र मागे कोणी दिसत नाही. मग ती खाली फोन घेऊन येते आणि पुढे यांचं चित्र काढणं सुरू होतं. तिकडे रम्या वसुआत्याला विचारते, तुला फोन नंबर सापडला का? मात्र वसुआत्या म्हणते, कसला फोन नंबर, ते पाच पाच सुनीताच्या फोनमध्ये, आता मला कसं कळणार कुठली सुनीता होती ती. पण तेवढ्यात रम्या म्हणते, बरं झालं आई तू लवकर बाहेर आलीस, मला खूप टेन्शन आलं होतं. काव्या त्याच्या रूममध्ये आली आणि तू मामीच्या रूममध्ये होतीस त्यावेळेस. ती म्हणते, हो देवानं मला वाचवलं. पुढे आपल्याला दिसतं की नंदिनी ना जीवाकडे येते. जीवा बिचारा दमून झोपला असतो. ती त्याच्या अशी कपाळावर थोपटते. मग जीवा उठतो आणि तो म्हणतो, थोपट ना, मला फार छान वाटतं, दिवसभर एवढं थकलो ना मी की छान झोप घ्यावीशी वाटते. मात्र ती म्हणते, नाही या आधी जेवण करायचं. मात्र जीवा काय ऐकायला तयार नसतो. मात्र ती जीवाची ट्रिक वापरते की हा घास पार्थचा, हा घास आईचा, हा घास बाबांचा, हा घास नंदिनीचा, असं म्हणत म्हणत तो म्हणतो बस झाला आता प्लीज. मात्र ती म्हणते नाही हा काव्याचा घास राहिला. आणि काव्याचा घास राहिला असं म्हटल्यानंतर त्याचं पूर्ण प्रेम प्रकरण सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत डोळ्यासमोर एका झरकन निघून जातं. आणि मित्रांनो, इथे आजचा भाग संपतोय. उद्याच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला दिसतंय की नंदिनी आता जीवाचं परत हास्य आणण्यासाठी काय करते ते बघूया पुढे काय होतं ते. पण पुढचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं मालिकेत अजून काय होऊ घडू शकतंय कमेंटद्वारे कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.